Hello my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. माझे डेली ब्लॉग येतात ह्या टायमाला. जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, माझे डेली ब्लॉग येतच असतात. मी आज मस्त अशी छोटीशी रेसिपी दाखवली आहे, तरी माझ्या चॅनलवरती मी दोन ते तीन वेळेस शेअर केलेली आहेच. तरी पण म्हणलं आज आहे रंगपंचमी आणि रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जसं की मी व्हिडिओ टाकत आहे दुसऱ्या दिवशी, रंगपंचमी झाली काल, त्याच्यानंतर मी उद्या व्हिडिओ म्हणजे येणाऱ्या दिवशी नंतर व्हिडिओ टाकलेला आहे. बघा कसं वाटला, लाईक करून कमेंट करून जरूर सांगा. बघा खेळत होते लेकरं रंगपंचमी, अनमोल, अंश आणि दिदी आहे, तिघं पण कलर खेळत होते. हे बघा लेकरं बघा रंगपंचमीचे. आणि सगळीकडं कधी असते रंगपंचमी? ह्याला असते, होळीच्या दिवशी असते. आमच्या इकडे असते रंगपंचमी. तारखेला पण रंगपंचमी एकोणीस तारखेला होती ना, त्या दिवशीच आहे रंगपंचमी. बघा कसा वाटला माझा आजचा ब्लॉग, कमेंट करून जरूर सांगा. पुढे मी छान अशी रेसिपी पण दाखवली आहेत. मस्त मजा करतात लेकरं. एरी काय असं खेळत नाहीत लेकरं, पण अशा टायमाला खेळायला जातात, खाली खेळतात, मस्त असं एन्जॉय करतात. मी दाखवली आहे नंतर शिरा रेसिपी.
काही चुका झाल्या असेल तर माफ करा.
मस्त असा गरा भाजून घेतलेला आहे.
बघा आणखीन काही मस्त अशी रेसिपी दाखवलीच आहे मी पुढे, कमेंट करून जरूर सांगा. आणि मी लाईव्ह घेणार होते म्हणून तो लाईव्हचं थोडंसं मी हेच केलेलं आहे. जसं की मला काम वाढलेलं आहे घरात, लेकरं वेळेवर घरी असल्यामुळं पूर्णपणे व्हिडिओ करायला किंवा असं लाईव्ह वगैरे घेऊ लागलं तर लेकरं मध्ये मध्ये करतात आणि मध्येच मोबाईल मध्येच गाणे असं वाजणं आणि त्यांचा धिंगाणा, त्यांना ॲडजस्ट करणं, घरातलं काम, त्याच्यामुळं मला जमना झालेलं आता सध्या लाईव्ह घ्यायला. मी लाईव्ह लवकरच घेणारच आहे. तरी सगळ्यांचं मनापासून मला खूप जण विचारले काल ती म्हणजे लाईव्ह घेणार ताई, तुम्ही येणार झालात लाईव्ह, त्यासाठी मी सांगत आहे. आणि मनापासून धन्यवाद, तुम्ही खूप छान असं सपोर्ट करत आहात आणि असाच तुमचा सपोर्ट अस असू द्या. खूप छान असं मी रेसिपी किंवा ब्लॉग टाकतच असते. आणखीन मी काय याच्यामध्ये ॲड करू शकते ही मला सज सजेशन द्या. आणखीन बघा कसं वाटलं आजचा ब्लॉग, कमेंट करून जरूर सांगा. मस्त असं मी रवा भाजून घेतलेला आहे, तेल टाकलं, रवा चाळून घेतलेलाच होता. छान असा मस्त भाजून घ्यायचा लालसर होजेपर्यंत. अशा प्रकारे डिटेलमध्ये पूर्ण ब्लॉग टाकला आहे मी, स्किप न करता बघा. डिटेलमध्ये व्हिडिओ आहे बघा. मस्त गरा भाजल्याच्या नंतर मी करत आहे दूध ॲड. खूप छान असं थोडंसं पाणी पण टाकलंच, पाणी टाकल्याच्या नंतर थोडंसं दूध टाकलं, खूप छान होतं असं. जसं की खवा खवा जसं भेटतो ना त्या टाईप शिरा मस्त लागतो. दुधामध्ये पण केल्याच्या नंतर जसं की प्रसादाचा शिरा वगैरे भेटतो ना कुठं मंदिरासमोर, तिथं छान असं भेटतो. त्याच्या प्रकारे मस्त मोकळा छान असा मोकळा रवा बनले, काय रवा म्हणते सॉरी, शिरा बनलेला आहे. कशी वाटली माझी आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. मी बारका रवा वापरलेला आहे, तुम्ही मोठाही वापरला तरी चालेल, पण तुम्हाला बारका रवाच आवडतो. अशा प्रकारे खूप छान असं मस्त भाजून घेतल्याच्यानंतर लगेच पाणी आणि दूध थोडंसं ॲड करून छान असं भाजून घेतलं आहे. आता इलायची पूड मस्त असं वाटून घेऊन ॲड करायचं, नंतर साखर टाकून हलवून घ्यायचं. झाला आपला मस्त शिरा. ही आहे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ, जसं की गुरुवारचा, म्हणजे आज आज तुम्हाला पाठवत आहे ही दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे.
चार पाच बटाटे, सहा आहे छोट्या आकारचे असल्यामुळे. हिरव्या मिरच्या,
मी बटाटे घेतले आहेत सहा उकडून, मस्त असे चार ते पाच चिंचा घेतलेल्या आहेत, तीन कांदे, तीन टोमॅटो, आणखीन एक लसणाचा गड्डा, पाच ते सहा हिरवी मिरची वाटाणे उकडून घेतलेले आहेत.
चिंच, टमॅटो तीन, कांदे तीन. ही अशी प्रकारची मी चिंच घेतलेली आहे. त्याला उकडून गोड तिखट आंबट पाणी बनवून घेणार आहे. थोडासा लसूण चटणी बनवण्यासाठी, म्हणजे लाल तिखट पाणी बनव पाणी बनवण्यासाठी.
आणखीन हे आहे कोथिंबीर, अद्रक पेस्ट, लसूण मस्त असं बारीक करून घेतलेलं होतंच.
आणि हे आहे कोथिंबीर, हे आहेत वाटाणे मी उकडून घेतलेले
आपल्याला लागेल तसं चवीनुसार आपण क्वांटिटी बनवू शकतो. हे मस्त असे वाटाणे शिजवून घेतले आहेत.
अशा प्रकारे. आणि हे आहे हिरवी चटणी कोथिंबीर पेस्ट.
तीन प्रकारचे वाटाणे आहेत, जसं की पिवळा वाटाणा, हिरवा वाटाणा आणि गावरान वाटाणा, तीन वाटाणे मिक्स आहेत.
अशा प्रकारे मस्त मस्त पानपुरी मसाला मी पानपुरी बनवत आहे.
खूप छान अशी पाणीपुरी रेसिपी मी दाखवली आहे.
पुढची रेसिपी बघा, आवडली तर कमेंट करून जरूर सांगा.
बघा, आवडली तर लाईक करा. आता मी रगडा बनवत आहे. अशा प्रकारे रेसिपी माझी दोन ते तीन वेळेस आपल्या ब्लॉगवरती टाकलेलीच आहे आपल्या चॅनलवरती.
कमेंट करा, लाईक करायला विसरू नका.
जर कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा.
पूर्ण रेसिपी बघा.
तुम्ही पाणीपुरी घरी बनवता का नाही हेही कमेंट करून जरूर सांगा. आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला हेही कमेंट करा. आणि तुम्ही कुठून बघत आहात आणि कुठून कुठून मला माझी ऑडियन्स बघत आहे, मी ऑडियन्स काय समजतच नाही, माझी फॅमिली समजते. अशा प्रकारे चालते. मग मी ही आणले होते बघा डिमांडवरतून पॅकेट पॅकेजिंग आणले होते मस्त असे तळून घेतलेले पाणीपुरी. मी हेच आणते. वीस तीस रुपयामध्ये भरपूर होऊन जातात, शंभर दीडशे पाणीपुरी होऊन जातात. मन भरून लेकरं खातात घरी. बाहेरलं कसं पण भेटतं म्हणून मी शक्यतो घरीच करते. महिन्यातून एक वेळेस तर असतेच असते पाणीपुरी. जसं की डोसा, इडली आणि पाणीपुरी ही तीन पदार्थ मी डेली महिन्यातून एकदा का होणार शेअर करतेच म्हणजे करतेच. ओके, बघा अशा प्रकारे माझी मस्त अशी पाणीपुरी भात तळलेली आहे. लगेच हिरव्या चटणीचं पाणी वगैरे मी लगेच दाख ज्यावेळेस तुम्हाला दाखवलं त्यावेळेस लगेच बनवून घेतलेलं आहेच. कशी वाटली रेसिपी कमेंट करून जरूर सांगा.
पानपुरी.
मस्त अशी पाणीपुरी बघा टम्म फुगलेले आहेत आपल्या छान अशा. आता लगेच तुम्हाला मी सर्व करून दाखवत आहे. काही असं झंझट नाही याचं, फक्त एवढंच की आपल्याला ते रगडा आणि हिरव्या मिरच्या काय म्हणतात तिखट पाणी गोड पाणी बनवून घ्यायचं. जसं की मी के एका साईडला चिंचेचं गोड पाणी करायला ठेवले होते, चिंचा उकडून घेतल्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकला. आणि असं जर काय म्हणतात ते फ्रूट कलर जर असेल तुमच्याकडं तुम्ही तेही ॲड करू शकता. जरी गूळ टाकला तुम्ही सेंद्रिय गूळ तरी पण खूप छान असं चिंचेचा गूळ मिळून जाईल तुम्हाला. अशा प्रकारे मी पाणीपुरी बनवून घेतलेली आहे सर्व. आता तुम्हाला दाखवत आहे मी सर्व करून, म्हणजे काय म्हणतात प्लेट बनवून दाखवत आहे. घेतला आहे बारीक शेव, आणखीन कांदा टोमॅटो कट करून. आता फक्त माझ्याकडे नव्हतीच म्हणून तर कांदा पात ते पण होते, मी लक्षच नाही केलं. आता ज्यावेळेस तुम्हाला मी व्हिडिओ टाकत आहे त्यावेळेस मला याद आलं. चालते. अशा प्रकारे मस्त असं बनवून घेतलेले आहेत फोडून. खूप छान असं हे फोडायला असं करायला आवडतं माझा. अन अंशला म्हणतो मलाच दे, मी फोडून ठेवतो. मला अरे मी प्लेट बनवत आहे, मीच फोडते असं बोलले त्याला. खूप छान असं म्हणजे त्याला पण आवडते पाणीपुरी, पण आम्ही तिघं पण आवडीनं खातात, फक्त ह्यांना आवडत नाही पाणीपुरी, नाही तर आम्हा तिघाला पण आवडतेच आवडते.
कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलवर जर पहिली वेळेस आला असाल तर. छान असे माझे जय भीम सॉन्ग आणि व्लॉग येतच असतात, कमेंट करून जरूर सांगा. माझ्या चॅनलवर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर मनापासून मी आभारी आहे. बघा मस्त असा रगडा पण आपला झालेला आहे. चाट मसाला मी टाकला होता रगडामध्ये थोडासा आणि मस्त असं मी भरून घेत आहे. बघा उलटली एक पाणीपुरी, <laughs> जसं की पलटली, सॉरी उलटली नाही पलटली. मग टाकतानाच छान असं झाला होता रगडा भरून घेतलेला आहे मस्त अशा प्रकारे. छान अशी लागली पाणीपुरी, मस्त झाली होती. आणि तुम्ही घरी बनवता का नाही कमेंट करून जरूर सांगा. आणि तुम्हा सर्वांचं मनापासून आभारी आहे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणखीन मस्त असं खात राहा आणि घरी रेसिपी बनवून दाख म्हणजे बनवून खाऊ घालत राहा. बघा मस्त असं झालं आहे आपलं चिंचेचा कोळ म्हणजे गोड पाणी, तिखट पाणी आणि काय म्हणतात कांदा, शेव, मस्त पाणीपुरी टम्म फुगलेली. खूप छान अशी रेसिपी झाली आहे. जसं की मी आता तुम्हाला दाखवत आहे, शेअर क म्हणजे काय प्लेट बनवून दाखवत आहे. कमेंट करून जरूर सांगा. खूप सारी मेहनत असते एका ब्लॉगच्या पाठीमागे. कसा वाटला आजचा ब्लॉग लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका जर पहिली वेळेस आला असाल तर. आणि छान असे आपले रोजची रेसिपी छान असे ब्लॉग येतच असतात, कमेंट करून जरूर सांगा. डेली ब्लॉग चॅनल आहे माझं. बघा घेतलं आहे मी आता गोड पाणी टाकून. आधी घेतला रगडा, नंतर घेतलं गोड पाणी, नंतर थोडंसं तिखट पाणी आणि नंतर शेव आणि कांदा. आणि काय हां प्लेट बनवताना होत असतं थोडंसं गडबड, सांडलेलं आहे थोडं, इग्नोर करा. कांदा टाकत आहे. अंशनं कांदा कट करून दिलेला होता. कांदा आणि टोमॅटो खूप मोठ्या मोठ्या साईजनं कट केलेला आहे. थोडासा बारीक पाहिजे होता, मी त्याला कट करायला लावले होते. आणि लेकरं शाळेतून खूप अशी धिंगा मस्ती चालूच असते त्यांच्या. आता मी एडिटिंगला बसलेले आहे पाच ते अर्ध्यात पाच ते एक दहा वीस मिनटं, तेव्हा आपण गर्दा चालूच असतात. कसं ब्लॉग घ्यावं म्हणजे जसं की आपण जसं ब्लॉग करायचा किंवा रेसिपी टाकायची, पण नंतर एडिटिंग करायची, लाईव्ह घ्यायचं होतच नाही शक्य. जोपर्यंत लेकरं घरी आहे तोपर्यंत नाहीच होणार. आणखी शाळेला सुट्ट्या आहेत, अर्धी शाळा असल्यामुळे तसं प्रॉब्लेम आहे. लवकरच मी लाईव्ह घेईन. मनापासून आभारी आहे मी तुम्हा सर्वांची. आणखीन असाच मला छान सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर पहिले वेळेस असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. मस्त असं खात राहा. बघा किती छान झाली आहे आपली घरची पा घरची पाणीपुरी रेसिपी. कमेंट करून जरूर सांगा. बाय. काळजी घ्या, मस्त असं खात राहा आणि हेल्दी खा. बाय.